अंभई येथील न्यू हायस्कूल शाळेत प्रख्यात गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शाळेत विज्ञान आणि गणितीय प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी शाळा समिती अध्यक्ष Janardan Tope, Nivrutti Bankar, doctor H D Vadode, Amol Nagare, K G Sapkal यांची प्रमुख उपस्थिती होती. यानिमित्त झालेल्या कार्यक्रमात पोलीस उपनिरीक्षक एस आर क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांना गणित, विज्ञान आणि स्पर्धा परीक्षाविषयी सखोल मार्गदर्शन केलं. डॉक्टर एच डी वडोदे यांनीही यावेळी मार्गदर्शन केले. गणितीय आणि विज्ञान विषयावर यावेळी पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांनी विविध कलाकृती प्रदर्शनात सादर केल्या. विज्ञान विभाग प्रमुख ए ए केळे, पी एस कुलकर्णी, गणित विभाग प्रमुख S R Chaudhari, A A Patil यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी देवयानी नगरे, कला शिक्षक गजानन मुळे यांनी केले. सुधीर भोसले यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकवृंद, प्रमोद पवार आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. Anis Beg, M C N news, Ambhai.
आज मी हायस्कूल अंभई या शाळेत आमच्या दरवर्षाप्रमाणे विज्ञान व गणित दिन साजरा केला जातो आणि ते विज्ञान त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी विज्ञानामध्ये कोण नवीन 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 प्रयोग जे साजरे करतात त्याचं विशेष माहिती आमच्या शाळेतील विज्ञान शिक्षक श्री केळे सर हे मार्गदर्शन करतात.
आत्ताच आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक के जी सपकाळ सर यांनी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी विज्ञान व गणित दिन आम्ही आमच्या शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने साजरी करत असतो. ग्रामीण भागातील शाळा असून देखील विद्यार्थी स्वतःच्या आकलन क्षमतेनुसार खूप छान असे ग्रामीण भागातील प्रॉब्लेम प्रयोगाच्या माध्यमातून मांडतात. आज आम्ही तेवीस डिसेंबर रोजी रामानुजन जयंती बावीस तारखेला आल्यामुळे रविवार होता आणि आज आम्ही सोमवारी ती साजरी केली. त्यानिमित्त ग्रामीण पोलीस स्टेशन सिल्लोडचे पोलीस निरीक्षक क्षीरसागर साहेब यांना निमंत्रित केलं आणि त्यांनी विद्यार्थ्यांना सखोल असं मार्गदर्शन देखील केलेलं आहे.
निमंत्रित करून
मुलींना येणाऱ्या अडचणी, मुलींना असलेले प्रॉब्लेम
याविषयी
याविषयी देखील त्यांनी चांगल्या प्रकारचं त्यां मार्गदर्शन केलेलं आहे.
यापुढे प्रदर्शन सुरू राहणार.
यापुढेही दरवर्षी आम्ही आमच्या शाळेमध्ये अशा प्रकारचं विज्ञान प्रदर्शन आणि गणित दिवस साजरी करणार आहोत.
दरवर्षी हो.